सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आता वाजले किती तुम्हाला दाखवतो, एट फोर्टी. माझी आंघोळ झाली, मी फ्रेश झालो आणि आता सर्वांचं नाश्त्याची वेळ झालेली आहे. सर्वात आपण अगोदर सर्व लाईट डे लाईट आपण घेऊया. बघा सर्व ओपन करूया. आणि इथे मी आता सर्व अरेंजमेंट करणार आहे, कारण अजूनपर्यंत आमचे कोणते हेल्प आले नाही. पण आमचे जे आमचे जी मशीन आहे ती सुरुवात आज सातपासूनच सुरुवात झाली आहे.
नऊ वाजता येतील.
कारण आज त्यांनी रिक्वेस्ट केली की आम्हाला जरा अर्ली नाश्ता हवा आहे. तर चहा झाली का अजून?
हो, चहा झाली, दूध तापवलंय.
दूध तापवलं आहे बघा. तिसरा गॅस पण इकडे ॲड केलेला आहे. त्यासोबत साबुदाणे थापलेले कुठे आहेत?
डब्यात.
ह्याच्यात
हो.
आता आपल्याला दिसतील काय का हाताने? दिसतील दिसतील आता. वा वा वा, साबुदाणे पण इकडे आपले थापलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा किती अगोदर काजल उठली आणि नियमाप्रमाणे आपण नऊच्या नंतर नाश्ता देतो. तर मी त्यांना सर्वांना बोललो आहे की नाश्ता चहा तो रेडी आहे, पण तुम्हाला सर्वांना खाली यायला लागेल, कारण आम्ही दोघंच आहे इकडे.
हो.
आता बाकी हेल्प अजून कोणी आलेली नाही. त्यांना नऊ सव्वा नऊ होणार, बरोबर ना?
हो.
तर इथे सर्व प्रिपरेशन चालू आहे बघा. आणि इथे साखर टाकून दही, म्हणजे तेल तापलं की मग आपलं रेडी होणार फटाफट.
दही. हो.
दोन टेबल पाच होते. जरा असं बसतो. एक, चार, आणतो पाच. आणि हे जे आपले एक्स्ट्रा चेअर आहे ते आपण इथे ठेवूया. आणि हँडवॉशसाठी आम्ही तुम्हाला इथे देतोच बघा. हँडवॉश पण ठेवलं, आपले बेसिन पण आहे. आणि इथे बघा मम्मीसाठी गरम पाणी केलेलं आहे. तुम्ही पण उठल्या उठल्या सर्वांनी गरम पाणी पियायचं. एक ग्लास तरी असं भरून, एक दोन ग्लास तरी असं गरम गरम पाणी भरून पियायचं. चला सुरुवातीला आपल्याला ग्लासेस घ्यायला लागतील. ग्लास, चमचे हे सर्व आम्ही बाहेर रेडी ठेवतो, म्हणजे कशी गडबड होत नाही. ट्रेनचा आवाज आला?
हम्म.
बुकिंग केली ट्रेनची?
करणार लवकरच.
हां, इथे बघा आपले ग्लासेस ठेवलेले आहेत आणि त्यासोबतच आता लागणार पाच चमचे. बाकी सर्व इकडे दही आणि याच्यासाठी आता मी सेटिंग करून ठेवतो बघा. आता वडे पण आपले गरम व्हायला लागले आहेत बाबा, एकदम छान. चमचे पण आम्ही गॅसचे वेगळे ठेवले. तर हे गेले आपले पाच चमचे, पाच जण तर पाच ग्लास, पाच चमचे. ओके. आणि त्यासोबतच आता पाण्याच्या बॉटल ठेवायचे आहेत बघा. अशी सर्व गडबड असते तिथे. पाण्याची बॉटल इकडे भरलेले नाही आहे, तर आपल्याला भरून ठेवायला लागतील सर्व. भरलेले नाहीत ना काय कायच?
ओके, भरतो मी. आणि आम्हाला एवढे सर्व सर्विंग ट्रे लागतो सकाळ सकाळी. हे सर्विंग ट्रे का ठेवायचे? कारण एका चहा एका ते वेगवेगळं वेगवेगळं जातं. ओके, किती सर्विंग ट्रे सर्विंग ट्रे आहेत बघा, छोटे मोठे सर्व. इथे काजल बघा भरती आहे सर्व व्यवस्थित. झाकणं बिकणं वगैरे लावून ठेवायचे, झाकणं ओपन करून घेतो. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे इकडे सर्व कप्स. तर एक, दोन, तीन, दिसतं तुम्हाला, चार आणि पाच. आणि ह्याला पण आता जरा आपण चांगलं वॉश करून घेणार.
ओंकार, ते वॉश उलटा तुझा बाहेर जा.
चहा पण इकडे रेडी होऊन बरं आहे गरम गरम. हे बटाटे नाही कामाचे ना काजल आधी.
ना खरं ते.
ते वडे पण झाले रेडी.
दोन
आज काजलने गोल केले. हा काजल, हे प्लेट आपले नॉर्मल असेवाले.
हम्म.
ओके चला, गेले तीन प्लेट वडे, दोन प्लेट वडे गेले ना पहिले. Okay ready.
हो, दुसरे होत आहेत.
बाकी ते वडे पण साईडला आणि इकडे घावणे पण होते, बरोबर.
हो.
Very good. एक प्लेट वडा आणि तीन घावणे. ओके, वडा ह्याच्यात जाऊ दे एक प्लेट.
ओंकार, पाण्याची बॉटल दे. मस्त.
पाण्याची बॉटल ग्लास दिलेला आहे मी बाहेर.
ग्लासमध्ये पाणी दे जरा. ना, ग्लासमध्ये पाणी दे मला. त्याच्यातलं.
चला, एक्स्ट्रा आपल्याला पाण्याचे बॉटल्स. वडे वडे ह्याच्यात आपल्या ह्याच्यात सर्व करायचे. एक प्लेट वडे आणि घावण्यासाठी वेगळे ना. घावणे चटणी, चटणीसाठी हे चटणी बनवली का
हम्म.
ह्याच्यात आहे.
ही बघ बाजूला.
ओके, चटणी. आता इकडे वडे पण होतात आहेत, घावणे पण होतात आहेत. चटणी एकदम आपली घट्ट आहे बघा.
तर आपले अजून दोन प्लेट वडे ह्याच्यात होते, मोठे आहेत ना ते. चालेल, आता घावणे. ओके, आता वडे तर थांबवता, घावण्याचा. ओके, आता घावणे रेडी होतात. चटणी इकडे मी रेडी करून ठेवली आहे तशी.
हो, इथेच होती.
एक घावणं झालं आहे ना रेडी? ओके, एक एक घावणं जाऊ दे गरम गरम. ते आपलं एकदम गरम गरम घावणं आहे बघा. हे घावणे आणि चटणी. चला आता इकडे दुसरी प्लेट आपली घावणे चटणी. त्यानंतर मी एका साईडला गरम करायला लागलं पाहिजे.
काय म्हणाला? तुम्ही काहीच बोलू नको, मी काही खाऊ नको, खाय बोलायला ना लगेच येऊन खा, लगेच खाऊ. काय हा खाऊ.
वा वा वा, एकदम छान. ओके, तर आपले एकदम गरम गरम घावणे बघा. तोपर्यंत काकी आले.
मला उशीर झाला ना आज.
क्रिकेट पिक्चर संपलेला आहे इकडे बघा. म्हणजे आज आम्हीच सर्व हँडल केलेलं आहे बरोबर, एकदम गरम गरम झाले काकी.
होय तर.
तीन प्लेट वडे, चार प्लेट वडे आणि दोन प्लेट घावणे गेलेले आहेत बाहेर.
हं.
घावणे अजून एक प्लेट, त्यासाठी चटणी. चटणीकडे बनवलेली कुठे चटणी वाढ का त्याच्यात, आणि घावण्यासाठी प्लेट. ओके, हां बोला ना. झाले घावणे एक,
कुठे खाऊ
दोन,
काय नाही होत तेवढं खाया नाही.
हे आपली फायनल झाली. किती? चार तीन. ठीक आहे. हां, आणि आमचं कंप्लीट झालं टायमिंगच्या अगोदर.
हे लवकर झालं ना.
हां, लवकर दिलं तुम्हाला, तुम्ही बोलले मला. आज आमच्याकडे कसल्या गुरुवारच्या देवीनंतर आज शुक्रवारची देवी आली आमच्याकडे.
<laughs> आले आले खाय आले आल्या खायला मिळाला बघ.
हाय हाय कर काजल, हाय कर. नाही ते तिच्याच नशिबात आहे घावणे चटणी.
हा.
शाळेत जाणार ना ती?
शाळेत जाते म्हणून आता दिसत नाही आम्हाला.
शाळेत जाणार आता.
दिसत नाही आणि पुन्हा क्लास आहे.
बरोबर आहे. आता इथे इथे पोह्याची तयारी, तीन प्लेट पोहे पाहिजे, दोन चहावरती पहिले घेऊन जावा काकी.
नऊ वाजता येते सहा.
आता आपल्या इकडे नाश्त्याचा कार्यक्रम झाला तर पोहे बनतात आहेत आणि त्यासोबतच आता हे सर्व आपल्याला क्लिअर करायला हवं. म्हणजे इकडे दिलेलं कसं पटकन होतं बघा. तर टोटल आपण ऑर्डर कितीची होती काजल? तीन साबुदाणा दोन घावणे, बरोबर? पाचची ऑर्डर होती ना? गेले किती? चार साबुदाणा आणि तीन घावणे, तर टोटल पाचच्या ऐवजी एक एक दोन्ही एक्स्ट्रा गेले.
तीन घ्यावे. हो.
आणि इथे आता पोहे बनतात आहे बघा तीन प्लेट, त्यासोबतच पाच चहा गेले, वरती दोन चहा गेले.
हो.
आणि इथे आमची देवी बसलेली आहे.
<laughs>
साबुदाणे आता ए पाहिजे तुला वडे पाहिजे?
चला, पोहे पण झाले.
पोहे पण झाले, वा वा एकदम छान पटापट.
हो.
आजचा नाश्ता बघा nine twenty five nine twenty फायपर्यंत पोचलेला आहे. आणि हे दरवेळी आम्हाला शक्य होणार नाही, बरोबर ना? हां, देव पण नऊ सव्वा नऊ नंतर सर्व देऊ आम्ही, बरोबर ना? आणि सर्वांनीच आता इथे खाली येऊन नाश्ता करायचा पटापट, बरोबर? नाश्ता करायचा आणि आपला फिरायला जायचं. काय काम आहे, बरोबर ना?
तुम्ही फिरायला जायचं तोपर्यंत तुमची जेवणाची तयारी होत राहिली.
हां, तुम्ही फिरायला गेले तोपर्यंत इकडे जेवण होणार. हॅलो, हां बोला ना. घावणे आहेत तुमचे, पोहे पण बनवतो. पहिले घावणे पाठवू का? पाठवतो एक प्लेट घावणे, नंतर तीन पोहे पाठवतो तुमचे. Okay okay. Kajal एक प्लेट एक प्लेट घावणे पाठव पहिले.
हा, पोहे नको
पोहे तीन प्लेट नंतर, पहिले घावणे पाठव.
नंतर.
हां, म्हणजे बघा अशी ऑर्डर घेतली जाते आणि सर्व लिहून ठेवायला पाहिजे इकडे.
घावणे करायला लागेल.
Bye bye.
Bye bye. घावणे करायला लागेल.
ओके, तर इथे पोहे पण रेडी आहेत, पोहे पण रेडी आहेत ना? आणि इथे त्यांना एक प्लेट घावणे चटणी हवी आहे, तर रेडी करायला आपल्याला प्लेट आणि एक चटणीसाठी आपल्याला वाटी, प्लेट आहे आणि आपली वाटी.
हो. प्लेट आहे.
ओके, झालं ना गरम?
थांब थांब.
एकदम गरम गरम आहे बघा. आणि तुमचं पोटच भरेल एवढं ते हेवी आहेत, जाड आहेत बघा. हे झाले आपले घावणे चटणी. चटणी देऊन टाकतो त्यांना. ओके, घावणे चटणी काल त्यांनी खाल्ली होती. इथे बघा, आपल्याकडे जे नाशिकचे पाहुणे होते त्यांनी तिन्ही दिवस घावणे चटणी खाल्ली होती, दोन दिवस घावणे चटणी खाल्ली. कारण ते कशी माहिती आहे का तुम्हाला, कॉन्सेप्ट सांगतो. एकदम फुलिंग आहे, एकदम चांगले पण वाटतं, डोसा चटणीसारखं खाल्ल्यासारखं वाटतं आणि पोट पण फुल होते.
हम्म.
म्हणजे एवढं दोन प्लेट जर तुम्ही खाल्लात किंवा दोन प्लेट किंवा त्याच्या पुढे किंवा त्याच्या पाठी, एवढं पोट फुल होणार ना की ट्रॅव्हलिंग जाताना तुम्ही लंच पण बाहेर नाही करणार, एवढं त्याचं एक खासियत आहे घावणे चटणीची.
बरोबर.
तर पोट भरायचं असेल तर घावणे चटणी सजेशन आहे आमच्याकडनं, कारण पोहेने पोट नाही भरत आणि साबुदाणे वड्याने पण पोट नाही भरत.
बरोबर.
साबुदाणे वड्याने वडत भरतात पण तीन चार प्लेट खावे लागणार तुम्हाला. तसे घावणे होतात आहेत. आणि आमच्यासाठी आता चटणी बघा केवढी उरलेली आहे.
बनवते.
हां ओके. आणि त्यानंतरच आता साबुदाणे वड्याचं दही पण इथे ठेवलेलं आहे. बाकी सर्व आता पोहे पण रेडी झालेले आहेत बघा. आता पोहे पण वरती सर्व होणार आहेत.
हे माझं गरम पाणी बघा.
पोह्यासोबत
नको मला आता.
तर इथे बघा आपला फायनल नाश्ता आजचा आहे, तीन पोहे.
पोहे पोहे पोहे.
ते आहे ना पोहे पोहे,
कांदा पोहे.
मोये मोये.
मी कपडे येताना घेऊन येते हा.
हा.
ते मोये मोये करतात का पोहे पोहे करतात?
पोहे नाही, मोये.
मग आपण पोहे पोहे करूया सकाळी.
पोहे पोहे.
आमच्या घरी पोहे पोहे, घावणे घावणे, वडे वडे चालूच असतं.
आई ग, थकलो मी.
हा लिटरली सकाळचं असं गडबड असते. आता त्यानंतर परत जेवणाची तयारी आहे सर्व. ते सोडा, आता हे चेकआउट होणार आहे, परत रूम चेंज करायचे आहेत.
मी कधी ना बायका ओंकार एकदा आजारी पडता ना, एक आठवडा काय नसतो मग.
आम- आणि आमच्या इकडच्या बायका आजारी का पडतात? कारण थंडी सुरू झाली ना, थंडी.
काय? हो. पाणी बिणी पण बदलतात कोणा कोणाच्या.
बुब्बू, बुब्बूला नाश्ता सकाळ सकाळी. हे तर नाश्ता असतो, काय ना काय असतो, साईड डिश चालूच असते बुब्बूची. इकडे बुब्बू, कुठे जाऊ तुला? इथे ये. आणि इथे बघा सर्व पाय पाय देऊन बघा काय केलं त्याने, कवर पण खाली पडला बघा. बुब्बू ते खा, ते खा, हे काय नाही बघ. आज आपली एकच गाडी लागली आहे, वॅगनर होती ती गेली. बालू ये इकडे, इकडे इकडे, हे बघ खाऊ ठेवलंय. आता तू तर खात नाही, बालूला खाते. बालू इकडे ये बघ, खा. पोहे आपले जेवढे राहिलेले सर्व आता आमचे खाणार आहेत. आमच्याकडे काहीच वेस्ट कधीच जात नाही. बुब्बू रेडी रेडी? हां बघा जीभ हे करून बोलते. ये, हे घावणे नाही खाल्ले इथे, हे थोडे थोडे खाई. आता बघा सर्व चेक इन असून पण आता घरी कोण नाही, म्हणजे होमस्टेमध्ये कोण नाहीत. न, जे आपली वॅगनर होती ते चेकआउट झाली. जे आपली इकडे टाटा अल्ट्रोज नाव का घेतोय म्हणजे त्या गाडीनुसार तुम्हाला माहिती पडेल कोण होते. गोल्ड, सिल्वर आणि ट्विनवाले होते ते आपले चेकआउट झाले. आणि आता एक बस येणार आहे इकडे, बस येणार आहे अकरा आणि बारा माणसाची, अकरा माणसं असणार त्याच्यात. पण आता होमस्टेमध्ये कोणीच नाही, आता चेक इन होणार आहे आणि बाकी सर्व फिरायला गेलेत. कालू ते बघ तिथे, तिथे बघ कालू, इकडे इकडे, हे बघ, हे बघ खा. आता नेहमीप्रमाणे आपण जरा एकदा वरती सुपरविजन करायला जाऊया. एक मला जो डाऊट आहे की ते शक्यता जास्त आहे, ते डाऊट तुम्हाला पण दाखवतो मी. वरती बघूया सर्व. सर्वात आधी बघा कसं छान वाटतं, हवा बिवा वारा बघा कसा सुट सुटला एकदम मस्त.
सिटिंग अरेंजमेंट बघा, गोल्डला तिथे दिली होती, सिल्वरला इथे दिली आहे. आपला कॅरम पण त्यांना खेळायला दिला आहे. आणि त्यासोबतच ओके, मला डाऊट होता की हे जे बल्ब आहे मी रात्रभर चालू ठेवतो ना, याचा बटन बघा इकडे दिलेलं आहे. इकडे बटन दाबला की बघा पेटलं ना, तर हे बटन इथेच दिलेलं आहे सर्व लाईट्सचे. आणि असं का केलं कारण पावसात भिजायला नको ना, मग ते वॉटरप्रूफ ठेवलं. आणि इकडे वायफायचा दिला आहे. सध्या कोण नाही म्हणून वायफाय बंद ठेवतो. हा प्रायव्हेट वायफाय आहे गोल्ड आणि सिल्वरसाठी बघा. आता आपलं गोल्डमध्ये चेक इन आहेत आणि सिल्वर रूम आपला खाली झालेला आहे बघा. ओके, तर की टॅग आहे, आपण की टॅग काढूया. बाकी सर्व एकदम व्यवस्थित. दोन माणसाची चेक इन होती म्हणून सर्व व्यवस्थित ठेवलेलं आहे. ओके, आता तुम्हाला सांगतो बघा, गोल्डमध्ये चेक इन आहे आपल्या तीन दिवसासाठी. आता सिल्वर खाली झाला आहे, ट्विन वन खाली झाला आहे, ट्विन टू खाली झाला आहे. आणि या तिन्ही रूमसाठी जे अकरा माणसं आहेत ते चार चार आणि तीन अशा प्रकारे राहणार आहे. म्हणजे परत आपले चारही रूम बुक आहेत. आणि वारा पण एकदम छान सुटला आहे. आणि आजचे सकाळचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला आता आजची सकाळची गडबड तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवा, घंटी वाजवा आणि आमचे ब्लॉग असेच बघत राहा. आणि होमस्टेमध्ये या आमच्या असं वारा खायला.